पंजाबमध्ये अमृतसर हे अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे गोल्डन टेम्पल जे स्वर्ण मंदिर आहे ते अमृतसरमध्ये आहे आणि त्याच स्वर्ण मंदिराच्या आजू आजूबाजूला जवळच बाबासाहेब आंबेडकरांचा चॅच्यू आहे त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या चॅच्यूचा मोठा अपमान झालेला आहे आणि भगवंत मान यांचं सरकार त्याला जबाबदार आहे त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर मेंटेन में ठेवण्याचं काम दुसऱ्यांद संरक्षण करण्याची जबाबदारी आहे ती जबाबदारी राज्य सरकारची असतानाही त्या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडलेली आहे या घटनेचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्याचबरोबर नरेंद्र मोदी सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि अधिकारता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून मी या घटनेचा धिक्कार करतो आणि आरोपी जरी पकडलेला असला तरी या घटनेची पूर्ण चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे त्याच्या पाठीमागे कुणाचा हा आहे कुणाचा प्लॅन आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि भगवंत मान यांच्या सरकारने ताबडतो आरोपीला कठोर सजा केली पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे आणि मी एकोणतीस तारखेला ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या ठिकाणी भेट देण्यासाठी मी जाणार आहे आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी कार्यकर्त्यांना आंदोलन करावं असं मी त्यांना आवाहन करतो आणि घटना अत्यंत गंभीर आहे त्याचा आरपीआयच्या वतीनं तीव्र आम्ही निषेध करत आहोत